नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे हा धुळे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाने 31/3/2015, लक्षात ठेवा मित्रांनो, धुळे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ 31/3/2015 रोजी भरती काढली होती. तर त्या भरतीमध्ये 500 सुरक्षा रक्षकांची भरती काढण्यात आली होती मित्रांनो. तर ती भरती झालेली आहे, पण त्या भरतीमध्ये तुम्हाला सांगतो, ज्या सुरक्षा रक्षकांनी बी फॉर्म भरलेले नसतील त्या सुरक्षा रक्षकांसाठी हा फॉर्म म्हणजे हा व्हिडिओ आपण बनवतोय. तर मित्रांनो, 2015ला जी भरती झाली तर त्या भरतीमध्ये 280 पैकी 154 राहिले होते, म्हणजे 280 धुळे जिल्ह्यामध्ये सुरक्षा रक्षकांनी फॉर्म भरले होते, ते पात्र पण झाले होते, तर त्यांनी बी फॉर्म भरलेले नाहीयेत. तर त्या सुरक्षा रक्षकांसाठी हा व्हिडिओ बनवतोय आपण मित्रांनो. 154 सुरक्षा रक्षक बी फॉर्म भरल्याचे राहिलेलं आहे, तर त्या सुरक्षा रक्षकांनी लवकरात लवकर बी फॉर्म भरून हा सबमिट करणे, की जेणेकरून मित्रांनो आता बघा, मला कॉल येतात, दुसरे पण युट्यूबर आहेत की त्यांना कॉल येतात आणि बऱ्याच संघटनांना पण आहे की सर ही सुरक्षा रक्षक मंडळाची भरती निघते का, भरती निघते का. पण भरती आता ऑलरेडी अपडेट नाही आहे आपल्याकडं. नवीन भरतीची अपडेट आली की लवकरच आपण व्हिडिओ घेऊन येणार आहेत मित्रांनो. 2015ची भरती झालेली आहे धुळे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ, त्याच्यामध्ये 154 जे पात्र झालेले विद्यार्थी होते त्या सुरक्षा रक्षकांनी फॉर्मच म्हणजे बी फॉर्म भरलाच नाहीये. तर त्या सुरक्षा रक्षकांसाठी हा व्हिडिओ आहे की लवकरात लवकर जाऊन बी फॉर्म भरण्यात यावा. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती लिस्ट पण पाठवणार आहेत, जी लिस्ट राहिलेले विद्यार्थी आहेत, जे पात्र झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांची आपण लिस्ट पण पाठवणार आहेत. आणि त्याच्यानंतर हा बी फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरला जाणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक आपण यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन टेक्स्ट मेसेज पण टाकणार आहे, तो ऑनलाईन पण तुम्ही मेल करायचा आहे मित्रांनो कामगार डिपार्टमेंटला, ठीक आहे. तर ह्या गोष्टी <clears throat> म्हणजे हा व्हिडिओ त्यांच्यासाठी होता खास, जे धुळे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये <clears throat> धुळ्यामध्ये पात्र झालेले पण त्यांनी अजूनपर्यंत बी फॉर्म भरलेले नाही आहेत. ओके, तर अशांसाठी हा व्हिडिओ आपण बनवतोय मित्रांनो. ओके, तर लक्षात घ्या, हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असाच आहे की <clears throat> आता जे विद्यार्थी आहेत फोन लावून विचारत आहे की सर भरती निघाली का, भरती निघाली का, भरती निघालेली नाहीये. आणि जे पात्र झालेले धुळे जिल्ह्यामध्ये त्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी बी फॉर्म भरलाच नाहीये. तर प्लीज नम्र विनंती आहे की तुम्ही हा बी फॉर्म पूर्ण करावा आणि <clears throat> बी फॉर्म भरल्यानंतर मग तुमचं कसं आहे, तुम्ही वेटिंगवर राहणार आणि जेणेकरून तुमचं अर्ध काम झालेलं आहे, बी फॉर्म राहिलेलं आहे, <clears throat> तो बी फॉर्म लवकरात लवकर तुम्ही भरून सबमिट करणे. हा व्हिडिओच्या याच्यामध्ये आपण सर्व डिटेल्स देणार आहेत. तर तो हा व्हिडिओ <clears throat> तुमचे मित्र आहे त्यांच्या त्या मित्रांपर्यंत पण पोहोचण्याचं काम तुम्ही <coughs> करायचं आहे मित्रांनो. ज्या हा व्हिडिओ प्रत्येक जिल्ह्यातून धुळे जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकले होते तर त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. जे विद्यार्थी आता समजा कोणाला मेसेज येत नाही, टेक मेसेज येत नाही किंवा मेल येत नाहीत, त्या सुरक्षा रक्षकांना हा व्हिडिओ दाखवा की धुळे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तुम्ही फॉर्म भरला होता का आणि तुमचं ग्राउंड वगैरे झालं होतं का. झालं असेल तर ती मी लिस्ट पाठवणार आहे. त्या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्ही बी फॉर्मची प्रोसिजर ती पूर्ण करावी ही नम्र विनंती मित्रांनो. तिथले जे आपले संदीप सोनवणे जे आहेत त्यांनी मला हे सर्व डिटेल्समध्ये पाठवलेलं आहे की उमेश दादा तुम्ही व्हिडिओ बनवा आणि जे सुरक्षा रक्षकांनी बी फॉर्म भरलेला नसेल त्या सुरक्षा रक्षकांनी म्हणजे <clears throat> विद्यार्थ्यांनी हा बी फॉर्म पूर्ण करायचा आहे की जेणेकरून त्यांना ड्युटीसाठी म्हणजे त्यांचा पुढची जी प्रोसिजर आहे <clears throat> duty संदर्भातली ती पूर्ण कंप्लीट होऊन जाईल, म्हणजे प्रोफाईलची ती पूर्ण कंप्लीट होईल, पूर्ण जे प्रोफाईल आहे ते कंप्लीट होईल मित्रांनो. <clears throat> त्याच्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवतोय. तर ईमेल त्याच्यानंतर सर्व डिटेल्स आपण याच्यामध्ये व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्व देणार आहोत. तर ज्या ज्या सुरक्षा रक्षकांनी बी फॉर्म भरले नसतील त्यांनी सर्वांनी तात्काळमध्ये बी फॉर्म भरावा ही नम्र विनंती. आणि आपले अजून वेगवेगळे व्हिडिओ येणार आहेत मित्रांनो, जे आपल्याकडे प्रॉपर 100% माहिती भेटते त्या अनुषंगानेच आपण व्हिडिओ बनवतो मित्रांनो. बाकी मला माहिती आहे की बरेच जण आपल्या व्हिडिओची वाट बघतात, पण आपल्याकडे विषय जोपर्यंत 100% म्हणजे हे येत नाही, म्हणजे बोलतो ना आपण की इगली बातमी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण बनवत नाही मित्रांनो. आता या अनुषंगाने आपण बनवलेली आहे आणि <clears throat> कोणाचा जर फायदा होत असेल व्हिडिओ बघून तर काय हरकत आहे, त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ तुमचे मित्र ज्यांनी फॉर्म भरला असेल आणि त्यांना मेल वगैरे काय झालेलं नसेल त्यांना हा फॉरवर्ड करा. त्याच्यामध्ये मी सर्व डिटेल्स, मेल वगैरे काय काय कसं करायचं सर्व डिटेल्स मी टाकणार आहे. तर हा व्हिडिओ <clears throat> जास्तीत जास्त <clears throat> जे विद्यार्थी आहेत ज्यांनी धुळे जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे, ग्राउंड पण झालेली आहे, त्या सुरक्षा रक्षकांना हा व्हिडिओ पाठवा. आवडला असेल तर सबस्क्राईब, कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम होत असेल, माझ्याकडे त्याचं जर उत्तर असेल तर मी 100% कमेंटद्वारे तुम्हाला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि आपले नवीन नवीन व्हिडिओ येतीलच, तर व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा आपला व्हिडिओ शेअर करा. बस मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.